102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम.
सर्व श्रोत्यांना मी डॉक्टर अनिरुद्ध नरखेडकरचा नमस्कार. आज आपण आपल्या शृंखलेच्या सातव्या भागात संत नरहरी सोनार आणि कर्मयोगाचे महत्त्व या विषयावर चर्चा करणार आहोत. संत नरहरी सोनार हे महाराष्ट्रातील संत परंपरेतील एक महत्त्वाचे संत होते आणि त्यांच्या शिकवणीत कर्मयोगाचे महत्त्व खूपच प्रभावशाली होते. संत नरहरी सोनार हे व्यवसायाने एक साधे सोनार होते, परंतु त्यांच्या जीवनातील सर्व कर्म ईश्वराशी जोडलेले होते. ते सतत निष्काम कर्मयोगाच्या मार्गावर चालत होते. त्यांचे जीवन एक उदाहरण होतं की कर्म करताना फळाची अपेक्षा न ठेवता ते कसं करावं. निष्काम कर्म हे भगवद्गीतेच्या तत्त्वज्ञानाचा एक प्रमुख भाग आहे आणि संत नरहरी सोनारांनी ते आपल्या जीवनात पूर्णत्वाने उतरवलं होतं. त्यांच्या शिकवणीनुसार कर्म करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या कर्मातून प्राप्त होणारं फळ आपल्याला ईश्वराकडूनच मिळेल. आपल्याला कर्म करत असताना त्याच्या परिणामांची चिंता करू नये, कारण ईश्वर सर्व काही पाहत असतो आणि तोच योग्य वेळी योग्य फळ देतो. हा विचार म्हणजेच निष्काम कर्म आणि हे तत्व संत नरहरी सोनारांनी त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणात जगले. ते नेहमी म्हणायचे की ईश्वराशी जोडलेले जीवन जगावे, म्हणजे आपल्या प्रत्येक कर्मात ईश्वराचे स्मरण ठेवणे. आपल्या रोजच्या कामातून सेवा आणि निस्वार्थ भावनेने कर्म करताना आपले मन ईश्वराशी जोडलेले राहावे. हे जीवनाचे खरे समाधान आणि शांती मिळवण्याचे साधन आहे. जेव्हा आपण आपल्या कर्मांना ईश्वरांच्या चरणी अर्पण करतो तेव्हा जीवनाचे अर्थ समजायला लागतात. संत नरहरी सोनारांच्या शिकवणीत कर्तव्य पालनाचा महत्त्वपूर्ण संदेश होता. त्यांनी सांगितलं की प्रत्येक माणसाने आपले कर्तव्य निस्वार्थपणे, निस्वार्थी भावनेने पार पाडावे. कर्मयोगाच्या या तत्वाने माणूस जीवनातील सर्व अडचणी, सर्व समस्या आणि ताणतणाव यांना तोंड देऊ शकतो. त्यामुळे संत नरहरी सोनारांच्या शिकवणुकीतून आपण शिकू शकतो की कर्मयोग म्हणजे केवळ कर्म करणे नाही, तर ते निस्वार्थपणे आणि ईश्वराच्या चरणी समर्पित भावनेने करणे होय. अशा प्रकारे आपल्या जीवनातील प्रत्येक कर्म आपल्या आत्मिक उन्नतीसाठी एक साधन बनू शकते.
आत्ताच आपण चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम ऐकलात आकाशवाणीच्या यवतमाळ केंद्रावरून.